रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजाभाव खोब्रागडे पार्टीच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी शेख शौकत शेख मन्नान तर हिंगोली उपाध्यक्षपदी ऍडव्होकेट गजानन ठाकरे पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वंच पक्षाच्या वतीने मोर्चेबांधणी केली जात असून आज हिंगोली शहरातील शासकीय विश्रामगृहात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजाभाव खोब्रागडे पार्टीची महत्त्वाची बैठक संपन्न झाली या बैठकीत हिंगोली जिल्ह्यात कार्यकारिणी जाहीर करण्यात आली या बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजाभाव खोब्रागडे पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलासरावजी हिरवाळे मराठवाडा अध्यक्ष एस टी गायकवाड संभाजीनगर जिल्हाध्यक्ष श्री चांदने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजाभाव खोब्रागडे पार्टीचे मराठवाडा सचिव कदीर मस्तान सयाद गोरेगावकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते यावेळी उपस्थित पदाधिकारी यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला यावेळी सर्वानुमते हिंगोली जिल्हाध्यक्षपदी शेख शौकत शेख मन्नांतर उपाध्यक्षपदी अॅडव्होकेट गजानन ठाकरे पाटील यांची निवडतर तालुका उपाध्यक्षपदी अरविंद धाबे यांच्यासह अनेक पदाधिकारी यांना वेगवेगळ्या जबाबदारी सोपविण्यात आली या बैठकीला हिंगोली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि यापुढेही मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात पक्षवाढीसाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजाभाव खोब्रागडे पार्टीचे जिल्हाध्यक्ष शेख शौकत उपाध्यक्षपदी अॅडव्होकेट गजानन ठाकरे पाटील मराठवाडा सचिव कदीर मस्तान सयद बोरेगावकर यांनी सांगितले आहे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोबरागड गट या पक्षाची रेस्ट हाऊस इथे एक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मला म्हणजेच ॲडवोकेट गजानन आनंदराव ठाकरे जिल्हा उपाध्यक्ष यापदी नियुक्ती देण्यात आली तरी मी पक्षाचा खूप आभारी आहे पक्षासाठी पक्षाच्या वाढीसाठी भविष्यात लागणारी जे काही मदत आहे किंवा जे काही कार्य आहे तर मी भविष्यामध्ये पक्षाला कसं मोठं करता येईल या पद्धतीने प्रयत्न करत राहील व सर्वसामान्यांना कसा त्यांचा हक्क मिळेल गावागावात जाऊन त्यांना जे काही मला करता येईल मदत करता येईल या प्रकारे पक्षही वाढेल आणि त्यांना मदतही होईल अशा प्रकारे मी भविष्यात कार्य करत राहील त्याबद्दल पार्टीचे खूप खूप मनापासून आभार व जय महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष बनाहो और अलहमदिल्ला जो भी हो सके हम गरीबों का काम करेंगे गरीबों का साथ देंगे और जहाँ जहाँ भी जिसकी भी जुल्म हो रहा है तो उस जुल्म वालों के साथ हम खड़े रहकर उसको इंसाफ दिलाएंगे और मैं और वकील साहब गजानन ठाकरे साहब हमारी पूरी टीम मिलकर इस काम को अंजाम देंगी और छोटे छोटे देहातों के अंदर हिंगोली जिले के अंदर शाखा कायम करेंगे और शाखा का सबका साथ देंगे और जो भी हो सके हमारे से जैसी भी कानून कार्रवाई से मदद हो या जो है तो कोर्ट कचहरी का मसला हो या और कोई दूसरे मसले हो इनशाला जैसा भी हो सके हम उसको हल करेंगे और हमारी हर महीने को जो है तो टीम बैठकर इस काम को अंजाम देंगी जय भीम जय भी महाराष्ट्र राजा भाव खोरागड़े माननीय राष्ट्रीय अध्यक्ष सुनील रामटेके साबाने महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय कैलाशराव हिरे साहेब मराठवाड़ा अध्यक्ष एस टी गायकवाड़ साहब श्री चांदने साहेब अन मी मराठवाड़ा सचिव के एम सैयद गोरेगावकर वरिष्ठांच्या आदेशानुसार आज ठरल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली रेस्ट हाऊसला आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाध्यक्ष शौकत मौराणा यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे उपाध्यक्ष म्हणून माननीय गजानराव ठाकरे पाटील साहेब यांची आम्ही निवड केलेली आहे आणि बरेच काही तालुकाध्यक्ष पदाधिकाऱ्यांची आम्ही निवड केलेली आहे आणि लवकरात लवकर इथून पुढे आम्ही गावात इथे शाखा स्थापन करण्याचा आमचा मानस आहे इच्छुक आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा आम्ही गोरगरिबांच्या तळमलीसाठी हे विमानीद्वारे काम करणार आहोत निर्भीड निपक्षपातीपणे आम्ही काम करणार आहोत आरपीआय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हिचं नावच बद झालेलं आहे हे नावच काफी आहे आम्हाला जे, जे लोक धावतात पडतात असे कोणाचे शतरंज उचलायचे नाही किंवा मागे पुढं पळायचं नाही आम्हाला हे गरिबीचे लोकांची जाण आहे आणि आम्ही त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे काम करू येणाऱ्या नगरपालिका महानगरपालिका असो पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो त्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नगरपालिकेमध्ये सुद्धा आपले उमेदवार लढवणार आहेत आणि इच्छुकांनी आमच्याशी संपर्क साधावा अशी माझी मराठवाडा सचिव के एम सरद गुरेगाव म्हणून माझी नम्र विनंती आहे